मग बागायतदार
हा बोला की.
खतरनाक काम चाललंय तुमचं होय.
काय करतो?
लेटर लिहिलं इंग्लिश मधून आणि आकडे टाकले मराठीमधून.
काय काय?
लेटर बघ ना, ई आठ आठ कसा पाहिजे मग.
हा हा हा, ती स्किल आहे ती होय.
किल नाही जे आपले जिथून पाय जिथून पाय जातात ना तिथंच हातारून पाय पसरायचं.
हा बस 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 बस, लिहिलंय ओळखन कोणाला बी बस.
आपल्याला तेवढंच आलं तिथं आसवर केलंय आणि इथं इंग्लिशमधून हे केलाय.
हम्म.
आणि मग आता
हा रे वय ती मी ए ग्रेड समजेल म्हणलं, ए ग्रेड दिसतोय काय हो?
कोणता ए ग्रेड ह्याला मिळत असते का आपल्याला?
ए
इकडे ए ग्रेड लाखावून पडले.
हो का, एवढी चाल फुटली होती जी नानापासून जी फुटली होती ना ती ती मागपर्यंत फुटलं होतं. हा
गुड मॉर्निंग.
चाल
गुड मॉर्निंग आहे का?
गुड मॉर्निंग.
गुड इव्हिनिंग आहे नाना ही.
गुड इव्हिनिंग.
हं.
चला
नारायणचं किती झालं शिक्षण?
ही काय ह्याच्यावरूनच ओळखून घे.
चौथी झाली आणि पाचवी पुलाखाली झाली, म्हणजे सहा महिने असे अ,
असं का?
चहा नाही
हा?
दप्तर घेऊन पुलाखाली जाऊन बसायचं.
नाही नाही
हा, म्हणजे आपलं नको बाबा पुढे कोणी वळखावा म्हणून. आणि शाळा सुटली हं?
पुला खाली नाही बसलो मी. मी करेक्ट शाळेतच जात होतो, पण शाळेच्या मुरून जायचं आणि अख्ख्या गावात फिरायचं कुठं बी.
मागं बसायचं.
आणि शाळा सुटल्यावर परत डबा खाऊन यायचं.
आणि बरोबर शाळेचे टायमिंग दुपारचा असो किंवा संध्याकाळचा असो, तर आपल्याला मला काही येतच नव्हतं त्या अभ्यासातलं.
सुटाच्या टायमिंगला पोरायचं. असं होय.
हितपर्यंत हे आता हे अक्षर येतात ना, हे तेवढंच येतं, फक्त आसवरच येतं A S W A R
एवढं
bye.
English नाही.
माझं नाव नाही येत नाही.
नाही.
चालायचं आता.
पण मराठीत तर येत असेल ना चौथी पाचवी म्हणल्यावर.
अरे आता हात थरथर कापत येत, अक्षर पळत इकडं तिकडं.
नाही लिहायला येतं, लिहायला येतं ना सगळं. ते जसलं चॅटिंग फिटिंग येते मराठीमधली.
हम्म.
वा फेसबुक फेसबुकला वाचता पण येते.
ते ते आता ती वरून अक्षर येतात म्हणून येते
हा
मराठी अक्षर.
ते डब्ल्यू डब्ल्यू ई आहे ना, ते नाना तर सगळं झालंय.
हं.
कुठं जॉन सिना, कुठं तो रोमन रेन.
नाही मोबाईल मोबाईल मला वाटतं चार अन हे दोन तीन पाच सहा वर्ष झाले मोबाईलला पाठ झाले, तेव्हा कामच नाही काही.
तसलं सगळं हिर हिर
असं
आता हे काम निघले आज. आज तीनशे एम बी नेट उडालं नसेल.
असं
हं.
सध्या काम आहे, नाही तर पहिले काय ना.
काल दोनशेच उडालं होतं.
काल लयच काम कांदा काटला होता ना.
मोकळ्या वेळेत काही नसतं मोबाईल.
नाही काटा नाही बघाय सोड नाही.
असू द्या, करा ना, काही नाही, एवढे दोन चार महिने तर.
मग काय परत झाले मोकळे. पण चक्कर मारावंच लागेल ना, ते झाड एवढे म्हणले ना ते
नाही ना
मग काय यार.
शेळ्यावाले करून टाकतील जरा कार्यक्रम.
हो तसं नाही तसं नाही तसं ही झाडं उन्हाळ्यात बी तीन दिवसाला दोन दिवसाला येतो मी,
हा ना, हा ना,
नाही ते जर नाही आलं ना, आम्ही जरी असलो ना, आमच्या रानात काय नसू द्या, आम्हाला त्याशिवाय करमतच नाही.
तरी चक्रीला येतो.
कुठं असो, तिकडलं रान झालं तरी तिथं चक्कर, इकडं झालं तरी इथं चक्कर.
त्याला चक्कर चक्रीच असं आहे, अं, एक तर पहिलं नव्हतं, आता आहे.
हम्म. त्यामुळे ते कौतुक राहतं माणसाला.
मोकार चक्कर मारली पाहिजे.
<laughs> ते समाधान असतं ना हो एक चला.
येतच नाही आम्ही. मी जिथं ऐक ऐका ना, तो कधी येडपट बाबा दिसते का सरळ ते पूल आणि बिल दिसतेत का तिकडं सव्वा एकर बोडख्यांचं वाटेने होतं आमच्या वेळेस.
हम्म. हम्म. हो हो. हम्म.
मी फक्त नांगरल्याच जात नसं, नांगरूस तर जायचो.
असं. हम्म.
आणि पाऊस पडला की सुरू झालं चक्रा. म्हणजे पाहुण्याचा असो जायचं जायचं म्हणलं की जायचं.
आता तर ही नादोगादी यासारखी माणसं बी म्हणजे पलीकडे बघितलं ना सगळं ही वैती झालं ना सगळं ही अलीकडे पलीकडं.
हे तरी इथं हे तुम्ही राऊंड झाला ना आपला शेव इथपर्यंत इकडून आला असता पाच झाला असता, इकडून तो सात किलोमीटर झालाय.
हम्म. हम्म.
ते ते दुसरं रान आहे तिकडे भरतंय साडेसात किलोमीटर घरून. साडेसात म्हणलं तरी दिवसात पंधरा किलोमीटर तीन चार चक्रा होत असत्या,
हम्म.
तीन तर मग करावं लागतं.
तीन चक्रा.
मग आता कामाचा दिवस आहे, करावं लागतं.
पण काय आता लाईट बीट डीपी जवळ आहे सगळं.
चला हळू हळूहळू.
आता विहीर झाली की संपलं.
सोलर बसवायचा आहे, सोलर.
हा <laughs> रस्ताच नेला पाय उचलून.
कोण सोलर आहे ना,
होय सोलर.
हा
प्रत्येकांच्याच होणार ना हो ते सोलर आता.
हां
ए सोलर उचलून नेऊ दे.
हा
हां
सोलरच्या पेटीत मोबाईलचं कार्ड आहे
कोण उचलून येणार?
हां
आणि ज्याच्या सोलर नावावर आहे त्याच्या नावाने ती कार्ड आहे.
हां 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 नाही का?
म्हणजे तुमचा मोबाईल आहे ना, मोबाईल तरी दुसरा वापरू शकतो, ती का वापरू शकत नाही,
नाही.
बरं,
त्याला परवानगी दिल्यावर.
हा
परवानगीची.
हां,
चला.
आता तर प्रत्येकाचे होणार सोलर, शासनाचं ते नियोजनच आहे.
असं आहे.
मग गेलं की लाईट द्यायची चोवीस तास, म्हणजे का द्यायची?
हो, शेतकरी स्वावलंबी करायचं.
खुळ्यांनी काढलाय सगळा कांदा. होय,
हम्म.
हा मग हा
खुळ्यांनी काढलाय सगळा कांदा.
ते एवढं ते तुकडं फेल गेला.
काढला की सहा दिवस झाले.
हा
मग काय
सगळा काढलाय.
हे काय झालं माहिती का, ते रान उपळतं इथपासून खाली
हे याच्यात नाही कांदा
हम्म.
निम्यापासून खाली.
जमला यावं.
मग ह्याने काय झालं, उपाळल्यामुळे पाणी एकदा पाऊस बी लय झाला, त्याच्यामुळे तिथपर्यंत फेल गेला आणि त्याच्या खाली निम्यापासून खाली रान ट्रॅक्टर फिरल्याने चोपलेलं लय.
हो.
ह्यो सीझनच अक्का आहे कांद्यात, ह्या एवढं तरी तुकडं फेल गेलं, ह्यात नाही माल निघणार अजिबात.
हम्म.
हे दिसतं नाही दिसतंय
नाही याच्यात नाही मालच नाही निघणार याच्यात जास्त.
हो,
गेलं हे काय नाही
त्याचं हे झालं ना, वय झालं असेल नाही जरा.
हा
संपलं काय.
संपलं संपलं, शेवटचं पाणी त्याला.
हम्म.
बरं हे रान उपळते किती तिथपर्यंत आता पायच ठेवता येत नव्हता, मग रान काय होणार आहे. आणि पाऊस तर लय झालेला लय,
हम्म.
पाऊस लई आहे. यंदा पाऊसच लई.
मापच मापच नाही.
कुठं नाही पडला टाकळीत पडलाच म्हणायचं, इतके पाऊस आहे.
<laughs>
आणि मागच्या वर्षी एवढा झाला की तालच फुटली अख्खी.
ठीक आहे. नानापाशी दगड टाकल्या दिसत का?
हम्म.
तिथं चाल फुटली
हे हे असे दगड असले ना त्याच्यात मग ते वाहत नाही माती.
फुट. ती काय ती दगड आहेत मग प्युअर, आम्ही उचलून टाकली ती.
हो, दगड असलं माती वाहत नाही.
आणि त्यात आमचा नानाचं काय रान कमी असलं तरी पण रस्ता पाहिजे कडा, गाडी गाडी इथपर्यंत झाली पाहिजे.
चला स्वतःचा <laughs> ही स्व ही नानाचा रस्ता.
चालू
लय एक दिवसभर किती दिवस झालं म्हणले तुम्ही?
सहा दिवस.
सहा दिवस.
हम्म.
किती किती काम करावं होय? आयुष्यच कामात चाललंय काय आपलं, काय कळनाच.
मग काय आता जाणारच जाणारच आता काय राहिलं.
हा बरोबर आहे ना.
हम्म.
येऊ राहिले का?
ही नानांनी उन्हाळ्यात पोचले हो.
चिंच जांभळ दम धरणार बाबा.
होय होय, हे सगळं नानांनाच पोसावं लागेल ती
चिंचाचं पण लय उत्पन्न. मग काय
का पाणी क- नारळांना लागेल का उन्हाळ्यात बी
मग पण
पण लागतं ना
टाकावं लागेल?
आता इथून माग.
ते पहिले हे ठिबकचा पाणी चालू आहे काय खालून जातं येतात पण नाही तर एक अजून दुरून
हा,
काय ठिबक वर
आहे.
आणि ही काँग्रेस आणि बेकार झाली वसारी, मग काय मोकार झाली होय.
पण दम धरते ते. हम्म.
ठिबकमुळे झाली का?
हा, आता बरं नाही झाले वर, आता पाणी एवढं येणार नाही.
बरं का, तिकडे तीन चार गुंठे वाढलं ना ती अंतर, नाही इथवरच होते अलीकडे आहे ना.
हम्म.
तीन चार नाही सहा गुंठ रान वाढले ती.
वाढले का?
असं नका.
नसन.
हा अठरा अठरा गुणिले बघा ना किती होते, अठरा फूट आहे ती.
चौदा चौदा होतं काय आधी?
काय गुंठे ही अकरा गुंठे होत आधी.
हा मग मग ते म्हणतो ना अठरा झालं ही.
नाही पंधराचाच.
मग मग चार वाढलं.
अठरा गुणिले नव्वद.
काय?
ही क्षेत्र आहे, ही क्षेत्र तिथं राखणदार कसला आहे माहिती का?
हां हां.
इथं राखणदार असा आहे की त्याचं नाव घेतलं तरी माणूस झिरो टक्क्यावर येतो. त्याचं नाव बिबटे.
लांडगा बिबट्या
बिबट्या.
कोणाला दिसला? तुम्हाला दिसला?
नाही, तशी बघितली आम्ही तिकडं खालच्या कडेला.
मग कुठं येत नका जाऊ इथं, बाद जात सहा सहा सात वाजताच.
बंधाऱ्याच्या कडाला सकाळी बघितलं आम्ही, लवकर आलो होतो ना.
हा सकाळी.
हां कुठे चर्चा नाही ना अजून.
आज शिकून येत असतो.
मी स्वतः पाहिलं बरं का, हे डोंगर दिसतोय ना पलीकडला.
ही ही ह्याच्यात सांगतोय, त्यासाठी सांगतोय
चर्चा कसली चर्चा?
काय
की आमराई क्षेत्र असं आहे की बिबट्याचं माहेर घरी आज.
हा
मी आम्ही स्वतः बघितलंय.
आणि तुम्ही
कुठं माहिती का? त्या एरीत पडला तिकडं पलीकड.
हा हा तिकडं पली
हा पकडला होता ना.
पकडला होता.
तुम्ही डोळ्याने पाहिला इकडं आता परत?
नाही, डोळ्यांना नाही बघितलं.
नाही, डोळ्यांनी नाही बघितला.
पण ठसे बघितले तुम्ही?
हा ठशी बघितली.
बघितले ठसे?
हा मग काय तर मीच दाखवला नानाला.
ओळखली?
हा
बापरे.
आम्हाला.
ही चालली गमेली. चालले का? अरे गाडी जाईन नाही इथून वर. जा जा.
थोडे लवकर आले किर्रेट नाही आता अक्षर असलं अक्षर असतं का?
अक्षराला काय तो ओळखलं लय झालं
नाही नाही तसं नाही. खायला कोणत्या कंपनीचा माणूस होता कोणाचं असलं लिहायला असं म्हणू नाही एखाद्या.
म्हणते का?
हा हा
ना ना तिथं असला काहीच विषय नाही.
मग पाणी सांग.
ही राहून पेरू कांदे.
तिथं विषय नाही, एक नंबर माणूस काही टाका तिथं काय म्हणतात, तिथं तुम्ही ए टाकलं बी बी जरी केलं ना तरी काय विषय नाही.
हे वरच्या रानातला काळी माती टाकलेला कांदा येऊ. हम्म तिकडं ना भारी.
हा
ते लागताना आता टेम्पोत एक अं, हे लागून जात ना.
हा थापीनुसार लावतात ना.
तिथवर येईन का गाडी? तिथवर त्या गाडीपर्यंत.
हा
आणि कस तिथं तिथं ती कसं आणणार?
तिथं येईल खालनं तिकडून पलीकडून खांद्यावर
आता ते काही करू तिकडं, आपला रोल संपला.
संपला. उक्त दिलंय काय टेम्पोवाल्याला?
कोणाला
घेऊन जा
पातेल पातेल.
नाही नाही काय माती.
पातीला निघून जाईल लगेच.
कांदा.
नाही गेलं.
मा काढ नाही एखादा फोटो.